शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज चार ऑगस्ट. आज दुपारनंतर या जिल्ह्यात पाऊस घालणार धुमाकूळ. दुपारी दोन नंतर मोठा अनर्थ. काय आहे सविस्तर अपडेट पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या लाईव्ह अंदाज पाहायला सध्या कुठे पाऊस सुरू आहे याची देखील आपण डिटेल अपडेट थोडक्यातच जाणून घेणार आहोत. त्यानंतर आणखीन आता सध्या आपल्याला पाऊस पाहायला तर लातूरचा काही भाग, वाशिम, अमरावती, शेवगाव, अमरावतीचा काही भाग, नागपूर, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस बरसत आहे. यानंतर इकडे गोंदियाच्या देखील काही भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळत आहे. आणि ढगाळ वातावरणाचा विचार पाहिला तर आपल्या इकडे वाशिमचा काही भाग, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, मालेगाव, नाशिक, अहमदनगर, बीड, सोलापूर, सातारा, रत्नागिरी या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. आणि पावसाची शक्यता आज पाहिली तर आज दुपारनंतरच आपल्याला पाऊस वाढताना पाहायला मिळणार आहे. खास करून सातारा, पुणे, नवी मुंबई, नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, शेगाव, जळगाव, अमरावतीच्या काही भागात आज दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचे ढग विकसित होतील आणि तुरळक ठिकाणी पाऊस होईल. यानंतर नागपूर, गोंदिया, चंद्रपूरचा काही भाग, लातूरचा काही भाग, अकलूज, बीड या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.